मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाडमध्ये आदिवासी बांधवांचा मूलभूत हक्कांसाठी भव्य मोर्चा, तहसील कार्यालयावर हजारोंचा जनसागर उसळला. मुरबाड तालुक्यातील आदिवासी बांधवांना अजूनही मूलभूत सुविधांचा अभाव जाणवतोय. शासनाच्या उदासीन कारभाराविरोधात आज मुरबाडमध्ये आदिवासी समाजाने मुरबाड शहरातील मुख्य बाजारपेठेतून जोरदार घोषणाबाजी करीत मोठा मोर्चा काढला. श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव, महिला व तरुण सहभागी झाले. मुरबाड तहसील कार्यालयावर आज हजारो आदिवासी बांधवांनी कडक उन्हात मोर्चा काढत शासन प्रशासनाविरोधात घोषणा दिल्या. मोर्चाचे आयोजन श्रमजीवी संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. आदिवासी बांधवांनी या मोर्चातून वनहक्क मंजुरी, गावठाणासाठी जागा, वीज, पाणी, रस्ते, शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत सुविधांच्या मागण्या केल्या. मोर्चादरम्यान शासनाने केलेल्या दुर्लक्षाचा निषेध व्यक्त करत भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकारांची आठवण शासनाला करून देण्यात आली. यावेळी श्रमजीवी संघटनेचे ठाणे जिल्हा सरचिटणीस दशरथ भालके, राजेश चन्ने, मुरबाड तालुका अध्यक्ष वैभव हिंदोळे, सचिव दिलीप शीद तसेच उपाध्यक्ष बाळू मुकणे, चिंतामण जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. मोर्चादरम्यान आदिवासी बांधवांनी 12 प्रमुख मागण्या सादर केल्या, ज्यामध्ये गावठाण मंजुरी, वैयक्तिक वनहक्क दावे, स्मशानभूमी, रस्ते, विजेची सुविधा आणि आरोग्य केंद्र 24 तास सुरू ठेवण्याची मागणी प्रमुख होती. या भव्य मोर्चातून आदिवासी बांधवांनी शासनाकडे आपल्या मूलभूत हक्कांची पुन्हा एकदा जाहीर मागणी केली आहे. मागण्या न मांडल्यास पुढील काळात तीव्र आंदोलनाचा इशाराही संघटनेने दिला आहे.
नको. लढाएंगे, लढाएंगे. एक गाणं घेतो, मला साथ द्यायला यायचे आपले कार्यकर्ते त्यांनी. इथं काय गुप्तय, तिथं काय गुप्तय, सारं आम्हाला कळतंय र. अरे इथं काय गुप्तय, तिथं काय गुप्तय, सारं आम्हाला कळतंय र. अरे सारं आम्हाला कळतंय र, तहसीलदाराच्या मनात काय तरी दळतंय र. अरे इथं काय चुकतंय, तिथं काय चुकतंय, सारं आम्हाला कळतंय र. ए, सारं आम्हाला कळतंय र, तहसीलदाराच्या मनात काय तरी दळतंय र. अरे कातकरी पोरगा तुला मी सोडतं, कातकरी पोरगा तुला मी सोडतं. अरे पाटील रागानं पळतंय र. अरे पाटील रागानं पळतंय र, तहसीलदाराच्या मनात तरी जळतंय र. अरे इथं काय चुकतंय, तिथं काय चुकतंय, सारं आम्हाला कळतंय र. सारं आम्हाला कळतंय र, तुझ्या मनात माझं जळतंय र. ठाकराचा पोरगा तुला मी सोडतोय. ठाकराचा पोरगा तुला मी सोडतोय. पाटील रागानं पळतंय र. पाटील रागानं पळतंय र, तुझ्या मनात माझं जळतंय र. इथं काय चुकतंय, तिथं काय चुकतंय, सारं आम्हाला कळतंय र. सारं आम्हाला कळतंय र, तुझ्या मनात माझं जळतंय र. इथं काय चुकतंय, तिथं काय चुकतंय, सारं आम्हाला कळतंय र. आम्हाला कळतंय र, तुझ्या मनात माझं जळतंय र. जिंदाबाद. लढेंगे, लढेंगे, वन जमीन आमच्या हक्काची, वन जमीन आमच्या हक्काची.
जीतेंगे. नाही कोणाच्या बापाची.
लढेंगे, लढेंगे, जिंदाबाद,
जीतेंगे, जीतेंगे. जिंदाबाद, जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
हमला चाहे जैसा होगा,
नहीं रुके.
हमला चाहे जैसा होगा, लढेंगे, लढेंगे, आमचा लढा न्यायासाठी,
हाथ हमारा नहीं उठेगा. जीतेंगे, जीतेंगे. माणूस म्हणून जगण्यासाठी.
आमचा लढा न्यायासाठी,
माणूस म्हणून जगण्यासाठी.
पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
घरकुल आम्हाला मिळालंच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
रेशनिंग आम्हाला मिळालंच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आधार कार्ड आम्हाला मिळालंच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
स्मशानभूमी आम्हाला मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
लढेंगे, लढेंगे, श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जीतेंगे, जीतेंगे. जिंदाबाद, जिंदाबाद.
या ठिकाणी आज आम्ही मूलभूत मागण्या आहेत आमच्या. आज मुरबाड तालुक्यामध्ये 1209 कुटुंबाला आधार कार्ड नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. मुरबाड तालुक्यात 29 गावांना मुख्य आदिवासी पाड्यांना रस्ते नाही, ही पण खूप मोठी गोष्ट आहे. या संदर्भात आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. स्मशानभूमी नाही, आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, जे आमच्या मूलभूत गरजा आहेत या संदर्भात आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.